महादेवी माधुरी हत्ती वापस देण्यासाठी डोनगावात निदर्शने कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील दिगंबर जैन समाजाचे धार्मिक प्रतीत असलेल्या महादेवी माधुरी हत्तीन कोर्टाच्या आदेशानं गुजरात मध्ये वंतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आली आहे त्यामुळे जैन बांधवांच्या भावना दुखावल्या समस्त जैन बांधवांच्या भावना लक्षात घेता महादेवी माधुरी हत्तीन कोल्हापूर येथील मठात परत द्यावी या मागणीसाठी दोनगाव इथं तीन ऑगस्ट रोजी निदर्शने करण्यात आली याबाबत दोनगाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले तसेच तस निवेदनाची एक प्रत राष्ट्रपतींना पाठवण्यात आली आहे सदर निवेदनात नमूद केलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील धामट नांदणी मठातील दिगंबर जैन समाजाचे धार्मिक प्रतीक महादेवी माधुरी हत्तीन कोर्टाच्या आदेशानं गुजरातमध्ये वंतारा प्राणी संग्रहालयमध्ये नेण्यात आली आहे यामुळे जैन समाजांच्या सर्व मंदिरात असता असणाऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या त्यामुळे महादेवी मादुरी हत्तीन वापस त्याच मठात देण्यात यावी या मागणीसाठी तीन ऑगस्ट रोजी डोनगाव इथं निदर्शने करण्यात आली यावेळी माजी राज्यमंत्री सुबोध सावजिंद्री महिला बालकल्याण माजी सभापती सायली सावजी डोनगाव ग्रामपंचायत सरपंच चरण आखाडे डोनगाव काँग्रेस कमिटी अध्यक्ष विष्णू पळसकर दिगंबर जैन समाज अध्यक्ष मधु बोराळकर व सर्व पदाधिकारी यांनी डोनगाव जैन समाजच्या माता भगिनी व पुरुषांचा माधुरी हत्तीन वापस मिळालीच पाहिजे या मागणीकरिता डोनगाव इथं निदर्शने केली सदर निदर्शनात हजारो महिला पुरुष सहभागी झाले होते